आकाश,
हां.
आता आपल्या दोघांसाठी काय बनवलंय तिने संध्याकाळचं बघूया. बघूया. यशोदा, दाखव काय बनवतेस.
मी साबुदाणा वडे बनवणार आहे आज संध्याकाळसाठी उपवासासाठी. ही साबुदाणा आहे, बटाटे आहेत, ही मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आहे, ही ह्याचं मीठ आहे उपवासाचं, ही लिंबू आहे.
हम्म.
लिंबू जरूर टाका कारण की साबुदाण्याचे वडे तेल जास्त घेत नाहीत.
हम्म.
लिंबू टाकल्यामुळं साबुदाण्याच्या वड्यामध्ये तेल पूर्ण सुकून जातं, म्हणजे धरतच नाही तेल वडा. बटाटे आणि shabu मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट आणि मिरची दोन ही मिक्स करून घ्यायचंय आणि उपवासाचं मीठ. बटाटा घातला ना वड्यामध्ये की मीठ कमी घालायचं, कारण की बटाट्यामुळं जास्त खारट होतं. आमच्या घरी तर कमीच प्रमाणात मीठ खातात. आता पीठ मळून घेतानाच लिंबू टाकून घ्यायचं साबुदाण्याचं वड्याचं. आता कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, मध्ये तेल टाकूया. तेल गरम होऊ तर आपण वडे बनवून घेऊया मस्त असे. जास्त छोटे पण नाहीत, जास्त मोठे पण नाहीत. त्याला तेल तापलेलं आहे, आपण आता वडे तळूया. वड्यांना टाकल्या टाकल्या कधीच हलवायचं नाही, हलवलं की सगळं तेल खराब होतं आणि फुटतात ते, म्हणून त्यांना तळून येऊ द्यायचं वरती, मस्त असं वरती येतात फुगून. बघा आता वरती आलेले आहेत मस्त असे. मग वरती आल्यानंतर तर असं पलटी करून घ्यायचं, म्हणजे दुसरी बाजू तळून घ्यायचं मस्त. तिकडे वडे तळीपर्यंत मी दुसरे वडे तोपर्यंत रेडी करते. आता वडे हो का बघा मस्त असे तळून झालेले आहेत. कलर बघा पहा किती छान आला, एकदम मस्त असा कलर येईपर्यंत तळायचं. बघा याच्यामध्ये लिंबू टाकल्यामुळं याच्यावरती तेल बिलकुल सुद्धा राहिलेलं नाही आणि एकदम मस्त फुललेत असा. हे बघा, बापरे पोळायलेत खूप.
या साहेबाला विचारू आज वडे कसे झाले आहेत. कसे झालेत साहेब वडे? मस्त.
छान आहे. आईने केलेत का?
नाही, आईनी नाहीत केले, मी केलेत.
मग तू एवढं छान कधीपासून करायला लागलीस?
आईनी शिकवलेत मला लग्न झाल्यास.
अच्छा,
हम्म.
मस्त.